वेळा माणूस आहे ते वेळा माणूस आहे त्याला एक सवय झालेली आहे काहीतरी वक्तव्य करायचं आणि काही दिवसानंतर क्षमा मागायची लोकांकडून अं तुम्ही बोलतो कशाला तुम्ही आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीच्या बाबतीत का बोलत नाही की गोवंडीमध्ये तुमचे लोक कशा ड्रग्जचा धंदा करत आहे हे मुद्दे महत्त्वाचे आहे विधानसभे त्या एक याच्या अगोदरच्या जे विधानसभेचं अधिवेशन सुरू होता पहिला दिवस जाऊन त्यांनी तो काही समाजाशी घे देणं घेणं नाही आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीचे देणं घेणं नाही आहे त्यांनी मुद्दा काय काढला की औरंगजेब हां आणि त्यावेळीसुद्धा मी बोललो होतो की हे अबू आसिमने स्वतः बोललो बोलले नाही त्यांना देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांनी बोलायला लावले होते बोलके धनी होते त्यांचे आणि आता विधानसभेचं अधिवेशन येत आहे वारकरी समाज त्या माणसाला इतकं कळत नाही आहे हा की वारकऱ्यांची काय परंपरा आहे करके मी एक पत्रकार असताना मी पंढरपूरला किती किती वेळा